मोरहळ येथील एकवीस वर्षीय महिलेचा विनयभंग, पिंजर पोलिसात गुन्हा दाखल. पिंजर जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मौजे मोरळ येथील एका एकवीस वर्षीय महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी तपास अधिकारी नामदेव मोरे हे या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. प्राप्त माहितीनुसार पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले मौजे मोरळ येथील एकवीस वर्ष महिला सरकारी बोरिंगवर पाणी भरण्यासाठी गेली असता त्या ठिकाणी गावातील दत्ता भीमराव जोंधळे हा त्या ठिकाणी फोनवर बोलत होता. सदर फिर्यादी महिला पाणी घेऊन घरी जात असताना आरोपी दत्ता भीमराव जोंधळे यानं सदर महिलेला मागून कवठ्यात पकडले, त्यामुळे सदर महिला घाबरली होती. आरोपीच्या हाताला झटका मारून सदर महिला भांडे घेऊन परत गेली. या महिला या प्रकरणाची माहिती आपल्या पतीला फोनवर सांगत असतानाच आरोपी हा सदर महिलेच्या घरात घुसला आणि पाठीमागून पुन्हा कवट्यात पकडून वाईट उद्देशानं बेडरूममध्ये नेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा फिर्यादीनं आरडाओरड करून दीड वर्षाची मुलगी तिच्या घराच्या दुसऱ्या दरवाजानं बाहेर निघाली. त्यावेळी आरडाओरड केल्यामुळे सदर आरोपी हा पीडित महिलेच्या घरातून पळून गेला. यावेळी आरोपीनं पीडित महिलेला हा प्रकार तू कोणाला सांगितल्यास तुला व तुझ्या नवऱ्याला खतम करून टाकीन अशी धमकी दिली. अशी फिर्याद पिंजर पोलिसात दाखल होताच पोलिसांनी तपास करत आरोपी दत्ता भीमराव जोंधळे याच्या विरुद्ध कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, तीनशे तेहतीस, तीनशे एकावन्न एक भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्ह्याची नोंद केली आहे. सुमेध मोहड या दाखल अधिकाऱ्यांना गुन्हा नोंदवून घेतला. या प्रकरणाचा तपास पिंजरचे ठाणेदार Gangadhar Darade, P S I Gajanan Rahate यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार नामदेव मोरे हे अधिक तपास करत आहेत. सदर घटना सतरा डिसेंबर रोजी मोरळ इथं घडली. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.